नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेत काही लोकांच्या फॉर्म भरताना काही चुका झाल्या आहेत. जसे की आधार कार्ड चुकून वेगळाच टाकला गेला आहे, नावात काही स्पेलिंगमध्ये चुका झालेल्या आहेत, मोबाईल नंबर चुकीचा टाकण्यात आला आहे, जन्मतारीख चुकीची टाकण्यात आलं आहे. तर अशा लोकांच्या खूप सारे कमेंट मला येत आहेत की माझ्या असा असं प्रकारे फॉर्ममध्ये चूक झालेली आहे भरताना. तर काही लोकांना मोबाईल नंबर चुकीचा टाकल्यामुळे OTP येत नाही. तर आत्ता तरी सध्या अपडेटचं काही ऑप्शन नाही, पण मी बऱ्याच जणांना सजेस्ट केलं आहे की तुम्ही फॉर्म पुन्हा भरण्याचा प्रयत्न करा. काही काहींचा फॉर्म जर पुन्हा भरण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी, म्हणजे तुम्ही पहिला फॉर्म भरला असेल तो फॉर्म जे डिटेल चुकलेले आहेत त्या डिटेल टाकून ज्या डिटेल बरोबर करून आपण परत फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. काही काही वेळेस फॉर्म जमा होत आहेत, असं नाही की जमा होत नाहीत. खूप लोकांचे फॉर्म जे आहेत पहिल्यांदा स्पेलिंग मिस्टेकमुळे, आधार कार्ड नंबरमुळे जर चुकले असेल तर जमा होतील, काहीच प्रॉब्लेम नाही. मोबाईल नंबरमुळे चुकले असेल तर दुसरा मोबाईल नंबर टाकून तुम्ही तो फॉर्म पुन्हा सबमिट करण्याचा प्रयत्न करा, जर फॉर्म सबमिट झाला असेल तर. जर फॉर्म सबमिट झाला नसेल, सबमिट झाल्यानंतर फॉर्म पेंडिंगला पडतो. पेंडिंगला पडल्यानंतर तो अप्रूव्हल होऊपर्यंत आपला दुसरा फॉर्म जो आहे पडला पाहिजे. लगे लगे तो फॉर्म अप्रूव्हल होत नाही. तो अप्रूव्हल न झाल्यामुळे तुमचे जर दोन्ही फॉर्म असेल तर जो फॉर्म तुमचा डॉक्युमेंट बरोबर आहे, जो फॉर्म राईट असेल तो फॉर्म अप्रूव्हल होईल, जो फॉर्म रॉंग असेल तो रिजेक्ट होईल. असं काही नाही की दोन फॉर्म भरल्यामुळे तुमचा दोन्ही फॉर्म रिजेक्ट होईल. जो फॉर्म बरोबर आहे तो अप्रूव्हल केला जाईल. ही सर्वात मोठी गोष्ट होते की सर्वांना एक प्रॉब्लेम होता की माझा फॉर्म चुकला, माझी काही डिटेल चुकले तर फॉर्म पुन्हा भरा. जर होत नसेल पुन्हा भरायचा तर थोडा वेळ थांबा, ट्राय करा थोड्या वेळाने, अशा प्रकारे पुन्हा भरण्याचा प्रयत्न करा किंवा थोडा वेळ थांबा. त्यांचे जे वेब पोर्टल आहे ते पण काही दिवसात आपल्यापर्यंत येत आहे. त्या आल्यानंतर मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगेन की कशा प्रकारे फॉर्म अपडेट करायचा. मोबाईलमधनं सांगणं किंवा अपडेट करणे ही प्रोसेस आत्ता सध्या तरी मुश्किलीची आहे. त्यानंतर बँकेचं खूप लोकांचा प्रश्न होता की बँक अकाउंट कोणते देतात. तर सध्या तरी आता त्यांचं एक नवीन अपडेट आल्यानुसार माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जिल्हा बँक किंवा पोस्ट बँक किंवा आपल्याकडे असेल ते बँक, जे बँक आधारला लिंक असणे महत्त्वाचं आहे. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की आधारला लिंक असणारे बँक अकाउंट आपल्याला त्या ते द्यायचे आहे. खूप लोकांचे प्रश्न आहेत की माझ्याकडे डॉक्युमेंट हे नाही ते नाही. डॉक्युमेंटविषयी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवू की काय काय डॉक्युमेंट नसेल तरी चालेल. रेशनिंग कार्डविषयी मी एक थोडक्यात जाणतो की रेशनिंग कार्ड तुमच्याकडे नसेल तरी चालेल, तुम्ही सेल्फ अटॅच डॉक्युमेंट जे सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म असतो, जे माझ्याकडे रेशनिंग कार्ड नाही, माझे एवढे उत्पन्न आहे, तो तोडला तरीही चालेल, तसाही एक अपडेट साईटवर आलेले आहे. तर तुम्ही तेही डॉक्युमेंट त्या ठिकाणी जोडू शकता. I hope सारी माहिती आपल्याला संपूर्णपणे भेटली असेल. काही तक्रार असेल तो आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट करा किंवा कमेंटमध्ये आपण आपले कमेंट टाकू शकता. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया आपण. फॉर्म चुकला असेल, काही प्रॉब्लेम असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही सांगितल्याप्रमाणे फॉर्म तसा अपडेट करा किंवा परत भरण्याचा प्रयत्न करा. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.